आपण बघत आहात आपल्या हक्काचं Y S news.
भाजपा आमदार श्वेता महाले व भाजपा जिल्हाध्यक्ष मांटे यांची अपक्ष उमेदवार विजयराज शिंदे यांच्यासोबत बंदद्वार चर्चा. या तिघांमध्ये नेमकी काय झाली बंदद्वार चर्चा? विजयराज शिंदे अद्यापही निवडणूक लढण्यावर आहेत का ठाम? काय ठेवला विजयराज शिंदे यांनी पक्षासमोर प्रस्ताव? या संपूर्ण प्रश्नाची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सविस्तर बघा. आणि हो, जर आपण आपल्या हक्काचं Y S news channel subscribe केलं नसेल तर आत्ताच आपल्या हक्काचं Y S news channel subscribe करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. बुलढाण्याचे भाजपा लोकसभा निवडणूक प्रमुख विजयराज शिंदे यांनी बुलडाणा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आजही ते निवडणूक लढण्यावर ठाम असून अद्यापही त्यांचा उमेदवारी अर्ज कायम आहे. अशातच चिखलीच्या भाजपा आमदार श्वेता महाले पाटील व जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मांटे यांनी आज सायंकाळी विजयराज शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्यासोबत बंदद्वार चर्चा केली आहे. या संदर्भात प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी विजयराज शिंदे यांना विचारणा केली असता त्यांनी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधीशी सविस्तर अशी चर्चा केली. तर चला बघूया काय म्हणाले विजयराज शिंदे.
आज सायंकाळी प्रदेश अध्यक्षांच्या वतीने जिल्हाध्यक्ष गणेश मांटे आणि आमदार श्वेताताई महाले या आम घरी आल्या होत्या. जवळपास दोन तास माझ्या समवेत व कार्यकर्त्यासमवेत त्यांनी चर्चा केली. आमच्या सर्व व्यथा, अडचणी, मागण्या या सर्व त्यांनी ऐकून घेतल्या व वरिष्ठ पातळीवर डी सी एम आणि आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्याशी त्यांनी चर्चा केली. त्या चर्चेनुसार मी मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी त्यांना मागितली आहे. त्यांनी तुम्ही माघार घ्यावी अशा प्रकारची मला या ठिकाणी सूचना केली आहे. त्याचबरोबर त्या दोन्ही चर्चेचा <clears throat> जो काही मार्ग आहे तो उद्या प्रदेश अध्यक्षांनी काढण्याचं ठरवलं आहे व प्रदेश अध्यक्षांनी उद्या एक वाजता नागपूर येथे आम्हाला चर्चेसाठी बोलावलेलं आहे. आम्ही सर्व लोक उद्या एक वाजता चर्चेसाठी जाणार आहोत.
तुम्ही
चर्चेसाठी गेल्यानंतर तुमची भूमिका काय राहणार?
माझी भूमिका आहे मैत्रीपूर्ण लढतीची मी परवानगी मागणार आहे.
तुमचा अर्ज कायम ठेवणार आहे का तुम्ही?
अर्ज कायमच ना माझा.
आणि मग ही पक्षासोबत बंडखोरी म्हणावी का?
मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी मागायला चाललो आहे. प्रदेशाध्यक्षांनी उद्या बोलावलेलं आहे. हा विषय तुम्ही आठ तारखेच्या तीन वाजेनंतर विचारा.
ओके.
तुमचं तुमचा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे की नाही?
हो, काल मेहकर विधानसभा मतदारसंघात हजारोच्या संख्येने जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष अर्जुनराव वानखेडे यांच्या गावामध्ये ज्यांनी बाराचे बारा ग्रामपंचायत सदस्य निवडून आणले, पूर्ण ग्रामपंचायत निवडून आली, त्या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडला.
तुम्हाला काय वाटते, भाजपलाच का मिळावी जागा?
भाजप यापूर्वी चाळीस वर्षापूर्वी ही जागा भाजपचे दोन खासदार कमळावर निवडून आलेले, एकदा सुखदेव नंदाजी काळे आणि डी जी गवई हे दोन खासदार कमळावर निवडून आलेले आणि आज सहा विधानसभा क्षेत्रापैकी तीन विधानसभा या भाजपच्या आहेत आणि शिंदे गटाची शिवसेना दोन तुकड्यात झालेली आहे आणि ती दोनच मतदारसंघात अर्धी अर्धी आहे. अशा या राजकीय सशक्तीकरणाच्या परिस्थितीमध्ये जी बूथ कमिटीपासून तर केंद्रीय मंत्र्यापर्यंत आम्ही सगळ्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी जी मेहनत घेतली आहे त्यामुळे हा जिल्हा सध्या भाजपमय झाला आहे आणि भाजपचाच खासदार इथे व्हावा ही जिल्ह्याची आणि जनतेची आणि मतदारांची इच्छा आहे.
मग सं- सध्याचे जे म, जागा सुटलेले आहेत त्यांना भाजप अ, म्हणजे मदत क- नाही करणार का?
हे तुम्ही भाजपच्या मतदारांना, पदाधिकाऱ्यांना यांना विचारू शकता. मी उभा असलो तर हे माझ्याच पाठीशी राहतील. भाजप मी मी म्हणजे भाजपचाच राहणार आहे.
उद्याच्या बैठकीत काही तडजोड झाली तर अर्ज मागे घेणार का आपण?
हा विषय आठ तारखेचा आहे.
नेमकं या बैठकीमध्ये काय झालं की आपण अ, श्वेताताई महाले असतील किंवा
आणि श्वेताताई महाले आणि जिल्हाध्यक्ष मी माघार घ्यावी म्हणूनच या ठिकाणी प्रदेशाच्या वतीने आले होते. त्यांना जे काही आता यापूर्वी सुद्धा मी जे बाईट दिले वेळोवेळी की कशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या निवडणूक प्रमुखाचा अपमान केला गेला. सहा मेळावे घेण्यात आले विधानसभेचे, सहाही मेळाव्यात आमचे नाव नाही, फोटो टाकण्यात आले नाही. मी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन कोटीचे कामं, विकास कामं मंजूर करून आणले, त्याला शिंदे गटाने इथे स्थगिती आणली. त्याचबरोबर शिंदे गटाचा आमदार स्वतः मला चिथावणीखोर वक्तव्य करून इथे आव्हान करतात किंवा मी उभं राहावं आणि हिंमत असेल तर उभं राहावं, अशा प्रकारे जर आव्हान देतात तर शिंदे गटाची इच्छा आहे जणू काही की त्यांचा उमेदवार पडावा आणि मी निवडणूक लढावी. ह्या सगळ्या व्यथा ज्या आहेत, कार्यकर्त्यांची कामं होत नाहीत, कार्यकर्त्यांशी संपर्क नाहीत, ह्या सगळ्या ज्या व्यथा कथा जिल्ह्यामधल्या आहेत आणि जिल्हा पाच वर्ष सगळ्या कार्यकर्त्यांनी जो बांधला आहे खालच्या बूथ प्रमुखापासून तर भूपेंद्र यादव साहेबांपर्यंत, तर सर्वांची इच्छा होती की हा भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे, भाजपने ही जागा लढवावी. तीच भावना कार्यकर्त्यांची ती सुद्धा त्यांच्यासमोर मी या ठिकाणी मांडली. त्यांनी हे सगळे विषय वरिष्ठापर्यंत पोहोचवले आणि वरिष्ठांनी मला उद्या आम्हाला सगळ्यांना चर्चेसाठी बोलावलं.
आपल्या गाव भेटी आणि प्रचार सुरुवात झाली आहे, नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
अतिशय चांगला उत्स्फूर्त असा एक राजकारणामध्ये पंधरा वर्ष आमदार म्हणून एक सर्वसामान्य लोकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक सर्व जाती धर्माच्या लोकांना कामाचा आणि हक्काचा वाटणारा उमेदवार म्हणून माझ्याकडे लोक एका चांगल्या भावनेने आणि विजयी होईल अशा भावनेने पाहतात, आपला प्रतिसाद मला देतात.
आपल्याला जर मैत्रीपूर्ण लढत झाली तर कोणासोबत ही लढत राहणार आहे?
माझी मैत्रीपूर्ण लढत झाली तर ही लढत आमची या ठिकाणी उबाठासोबतच राहील असा माझा विश्वास आहे.
आपल्या हक्काचं वाय एस न्यूज चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.